मुरुम शहरानजीक असणाऱ्या नाईकनगर तांडा येथील स्मृतिशेष पवन गोपीचंद चव्हाण या युवकाने बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये ST प्रवर्गामध्ये समावेश करावा याकरिता आत्महत्या केली. याच अनुषंगाने राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी 2 दिवसापूर्वीच त्यांच्या कुटुंबियांना भेट दिली व त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. त्यांच्या पाठोपाठ राज्यातील विविध आमदार तसेच अनेक संघटनेचे पदाधिकारी यांनी त्यांच्या कुटुंबियांना भेटी देत असून यामुळे राज्यातील संपूर्ण राजकारण व वातावरण ढवळून निघाले आहे. बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये हैदराबाद गॅझेटियरनुसार समावेश व्हावा या प्रमुख मागणीकरिता राज्यात विविध ठिकाणी आंदोलने, मोर्चे होत आहेत. याच अनुषंगाने जालना येथील भव्य आंदोलन आणि मोर्चामध्ये सहभाग घेणारे काँग्रेसचे आमदार राजेश राठोड यांनीही मुरुम शहराजवळ असणाऱ्या या नाईकनगर तांड्यातील स्मृतिशेष पवन चव्हाण यांच्या कुटुंबियांना मंगळवारी 16 सप्टेंबर रोजी सायंकाळी भेट दिली व त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. या भेटीप्रसंगी त्यांच्यासोबत त्यांचे पक्षाचे विविध पदाधिकारी, नेते मंडळी देखील उपस्थित होते. याचबरोबर त्यांनी त्या कुटुंबियांना भेट दिली असता त्यांच्या वडिलांची, आईची व पत्नीची विशेष सखोल चौकशी करत संपूर्ण त्यांच्या कुटुंबियांची माहिती घेत कशा प्रकारे हा प्रकरण घडलं याबाबतीत चर्चा केली. याशिवाय त्यांच्या मुलाबाळांनाही त्यांनी पाहिलं आणि त्यांनाही आधार देण्याचा प्रयत्न केला. याशिवाय त्यांनी त्या कुटुंबियांचे सांत्वन करत शासन दरबारी तुम्हाला न्याय मिळावा याकरिता आम्ही आवाज उठवू, आम्ही 100% प्रयत्न करू असं आश्वासन यावेळी त्यांनी दिले. याशिवाय तेथील स्थानिक सरपंच योगेश राठोड यांच्याशीही त्यांनी या प्रकरणाबाबत संपूर्ण चर्चा केली. यावेळी आमदार राजेश राठोड यांनी पत्रकारांशी संवाद साधला व पत्रकारांशी विविध विषयांवर चर्चा करत त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. पाहूया.
आज सांत्वन भेट आपण दिलेली आहे.
जी.
काय या कुटुंबियांना कशा पद्धतीने धीर देणार आहे?
सर्वप्रथम मी पवन गोपीचंद चव्हाण यांच्या बंजारा समाजाच्या आदिवासी संवर्गातील समावेशाच्या आरक्षणासंदर्भात आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांची सांत्वन भेट घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. अत्यंत दुःखद घटना या ठिकाणी घडली आणि अत्यंत परिस्थिती खालावलेली, वाईट परिस्थिती आहे. त्याचे खूप लहान मुलं आहेत, त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी, त्याच्यानंतर त्यांचे लहान बाळ.
अक्षरशः म्हणजे शाळेमध्ये सुद्धा नाहीत आणि पूर्णपणे मोठे पण नाही झालेले असे छोटे छोटे चिमुकले मुलं, त्यांची धर्मपत्नी, त्यांचे रिटायर्ड वडील, त्यांच्या आजारी आई आणि खूप छोटंसं घर, आर्थिक अडचणीमध्ये सापडलेलं कुटुंब आणि हालाकीने जीवन जगणारं कुटुंब त्यांचं आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला आणि मुख्यमंत्र्याला आवाहन करतो, विनंती करतो की त्यांच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपयाची आर्थिक मदत आणि त्यांच्या कुटुंबातील म्हणजे त्यांच्या धर्मपत्नीला वगैरे सरकारी नोकरी या ठिकाणी देण्यात यावी आणि त्यांना त्यांचं पुनर्वसन हे आर्थिक तर करणं आवश्यक आहे, परंतु त्यांना मानसिक पाठबळ आणि आधार देण्याची सुद्धा खूप गरज या ठिकाणी मोठी निर्माण झालेली आहे. समाजाने पवनसारख्या तरुणाला या ठिकाणी गमावल्याचं दुःख मला आणि बंजारा समाजाला आहे. तरुणांना देखील मी आपल्या माध्यमातून विनंती करेन की मित्रांनो, तरुणांनो, भावांनो, आरक्षण मिळेल त्याच्यासाठी आपण लढू, पण कोणी असा चुकीचा निर्णय, असा काही निर्णय घेऊ नका की ज्यामुळे अख्खं कुटुंब रस्त्यावर येईल आणि त्यांचा आधार त्या ठिकाणी जाईल. जन्म देणारे आईवडील असतात, पण असा निर्णय आपण चुकीचा करून त्या आईवडिलांना, जोडीदाराला, धर्मपत्नीला, मुलांना सगळ्यांनाच आपण वाऱ्यावर सोडून निघून जातो आणि खऱ्या अर्थाने ते समाजाला पण याचं खूप मोठं दुःख होतं. तर असा काही निर्णय कोणीही घेऊ नये असं मी आव्हान या माध्यमातून करतो.
सर, राज्यातीलच अनेक आरक्षणाचे जे अभ्यासक आहेत त्यामध्ये बंजारा समाजातीलही काही अभ्यासक आहेत. त्यांचं स्पष्ट असं म्हणणं आहे की राज्य किंवा केंद्र सरकारने ज्या त्यांच्या त्यांच्या पातळीवरती जातीय जनगणना जर व्यवस्थित केली तर प्रत्येक समाजाला चांगल्या दर्जाचं व्यवस्थितरित्या टिकणारं संविधानिक आरक्षण मिळेल आणि त्याचा त्यांना फायदा होईल, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि विथ त्याच्यासोबतच त्यांचं हेही म्हणणं आहे की हैदराबाद जे गॅझेट लागू केलं आहे ST प्रवर्गात त्याच्यात बंजारा समाजाचा समावेश होऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. याबाबतीत जातीय जनगणनेबाबतीत आपलं काय म्हणणं असेल किंवा राज्य शासनाकडे आपण याबाबतीत काय पाठपुरावा कराल?
या बाबतीत मी दोन मुद्दे मांडतो. सगळ्यात पहिला मुद्दा की जातीय जनगणना झालीच पाहिजे. आपण वाघांची, गाई म्हशींची, सापांची संख्या मोजतो आणि माणसांची संख्या मोजत नाही, यापेक्षा वाईट काय असू शकतं? त्याच्यामुळं जातनिहाय जनगणना ही सर्व जाती धर्माच्या विकासासाठी उपयुक्त ठरणारी जनगणना आहे, ती तातडीने व्हायलाच पाहिजे. दुसरा प्रश्न आहे की आदिवासी संवर्गामध्ये बंजारा समाजाचा समावेश हा तातडीने करता येतो. त्याचा अध्यादेश काढून जातीचे प्रमाणपत्र देता येतील, त्याची शिफारस करता येईल.
गॅझेटमध्ये बंजारा समाज आदिवासी संवर्गात आहे आणि बाकीच्या पण ठिकाणी, म्हणजे आता आम्ही बाजूला तेलंगणामध्ये आदिवासीत आहोत, आंध्रामध्ये आदिवासीत आहोत, तर ऑलरेडी समानता आणि समतेचा घटनेचा जो मूलभूत तत्व आहे त्याचा आधार घेऊन सरकारने तातडीने हे निर्णय घेतले पाहिजे. सरकारने चालढकल केली नाही पाहिजे. केंद्र सरकार आणि वरच्या हाऊसने राज्याला हे अधिकार दिलेले आहेत आणि पूर्णपणे ट्रायबल लक्षणं असलेला बंजारा समाज, ज्याची वेशभूषा, भाषा, खानपान हे सगळं बघितल्यानंतर तुम्हाला ताबडतोब लक्षात येईल की आदिवासी समाज आहे.
आतापर्यंत 3 आत्महत्या झालेल्या आहेत, समाजासाठी 3 बलिदान दिलेले आहेत.
3 वाघांना आम्ही गमावलं आहे.
आणखी किती बलिदान दिल्यानंतर सरकार म्हणजे जागं होईल? आणि त्यातल्या त्यात मुळात असा प्रश्न आहे की तुम्ही एक विधान परिषद सदस्य म्हणून, या काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी म्हणून सरकारकडे, मुख्यमंत्र्याकडे आणि मंत्रिमंडळाकडे कुठली मागणी केली आहे का आता?
मी कालच मागणी केली आहे जालन्याच्या मंचावरून की बंजारा समाजाचे 2 बळी गेले, आज मंठा तालुक्यातील तिसरा बळी गेला. आणखी किती बळी तुम्हाला पाहिजेत त्याच्यानंतर तुम्ही आरक्षण देणार आहेत? आणि काय समाज झोपलेला आहे का? सरकार झोपलेलं आहे का? सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? म्हणजे लोकांचे जीव जात असतील आणि तुम्हाला जर दया येत नसेल, निर्दयी सरकार आहे. आज धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री आलेले आहेत, परंतु त्यांना माणुसकी नावाची गोष्ट नाही की एक तरुण या ठिकाणी स्वतःचा जीव गमावून बसला. साधी माणुसकी म्हणून त्यांनी येऊन भेटू नये, सरकारची मदत त्यांनी या कुटुंबाला करू नये. यापेक्षा निर्दयी, असहिष्णु, म्हणजे ज्याला संवेदना नाही आहे असं सरकार या ठिकाणी बसलेलं आहे, जे की गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या विरोधात आणि उद्योगपतींच्या सेवेमध्ये काम करणारं सरकार या ठिकाणी बसलेलं आहे.
तर पालकमंत्री ज्या पक्षाचे आहेत, प्रताप सरनाईक ज्या पक्षाचे आहेत, त्या शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांनी तर स्पष्ट असं म्हणणं त्यांचं आहे, त्यांची अनेक प्रसारमाध्यमांवर त्यांनी बोललेलं आहे की ST प्रवर्गात म्हणजे अनुसूचित जमाती प्रवर्गात आम्ही धनगर समाजाच काय तर बंजारा समाजाचाही समाविष्ट होऊ देणार नाही. वेळ प्रसंगी आमची आमदारकी गेली तरी चालेल, कारण मी समाजाच्या जीवावर आमदार आहे. या बाबतीत तुम्ही त्यांना काय उत्तर देणार आहात किंवा राज्य सरकारला, ते एक सरकारमध्ये ते स्वतः आहेत आणि समाजासाठी आपली भूमिका काय असेल किंवा आपले जे काही बंजारा समाजाचे इतर आमदार आहेत विविध पक्षामध्ये, आपल्या सर्वांच्या आमदारकींची, सर्वच आमदारांची भूमिका काय असणार आहे पुढे?
सोडून द्या ना त्याला. पहिला विषय असा आहे की आदिवासी संवर्गाच्या आरक्षणाच्या संदर्भात बंजारा समाजाची आमची जी मागणी आहे तीच आमच्या पाडवींना कळालेली नाही आहे. त्यांना कोणीतरी काहीतरी गैरसमज करून दिला आहे की त्यांच्या 7% आम्ही वाटा मागायसाठी तिथे चाललो किंवा त्यांच्या ताटात बसून आम्ही जेवणार आहे. आम्हाला बिलकुल त्यांच्या ताटातून एक कणही खायचं नाही. आम्ही आमचं ताट घेऊन बसलेलो आहे. आम्हाला 3% आरक्षण आहे. फक्त हेच ताट घेऊन त्यांच्या पंक्तीत आम्हाला बसायचं आहे. आता ते जर त्यांच्या पंक्तीत बी बसू नका म्हणत असतील तर एवढा अतिरेक मग आमच्या पाडवीचा बी आम्ही सहन करणार नाही, ऐकून घेणार नाही. स्पष्ट सांगतो की मूळ आदिवासीला धक्का न लावता विमुक्त जाती अचं जे 3% आरक्षण आहे एवढंच घेऊन बंजारा समाजाला आदिवासी संवर्गात घेण्यात यावं. गरज पडल्यास ST ब म्हटलं तरी आम्हाला काही त्याची हरकत नाही. आम्हाला फक्त आदिवासीच्या सुविधा पाहिजेत, सवलती पाहिजेत, शिक्षण झालं पाहिजे, नोकरी लागली पाहिजे. आमचे पोरं आज 77 वर्ष झाले, लोक आजही ऊसतोडीला जातात. 77 वर्षानंतर जर बंजारा समाजाची एवढी हालाकीची परिस्थिती आहे, लोकांच्या खिडक्याची जेवढी उंची आहे तेवढे आमचे घरं आहेत. 6 फूट, 7 फूट, 8 फूट एवढ्या खिडक्या असतात लोकांच्या घरात. अशा दयनीय अवस्थेमध्ये हा बंजारा समाज राहतो, जो आज शिक्षणापासून वंचित आहे, जो आज नोकरीपासून वंचित आहे. पोटभर अन्न त्यांना भेटत नाही, पोटाची खळगी भरण्यासाठी सतत भटकत राहणारा हा बंजारा समाज आहे. आणि ह्या समाजाला जर सरकारने यांनी समजून नाही घेतलं, मूळ आदिवासींनी समजून नाही घेतलं, मूळ आदिवासींना आम्ही त्यांचं काहीच घेणार नाही आहे. आम्हाला फक्त हे संवैधानिक आरक्षण पाहिजे, जेणेकरून आता तुम्हाला माहीत आहे का, विमुक्त जाती अ आणि विमुक्त जाती भटक्या जमाती हा प्रवर्ग संपूर्ण भारत देशामध्ये केवळ महाराष्ट्रात आहे. आणि त्यातही विमुक्त जातीचा अर्थ जर पाहिला तर विमुक्त जातीचा स्पष्ट अर्थ असा आहे की मुक्त जात, फ्री कास्ट, ज्याची कुठं कोणतीही नोंद नाही, दखल नाही, काही नाही, म्हणजे उडत राहा हवेत. आणि असं असताना मग आम्हाला आमचा कधी विकास होणार? आम्ही जर ट्रायबल लक्षणं पूर्ण करणारे जमात आहे, आम्ही जर पूर्णपणे आदिवासी आहे, तर आम्हाला तुम्ही STचं आरक्षण देऊन संवैधानिक अधिकार आमचा दिला पाहिजे. आम्ही ऑलरेडी देशातील 6-7 राज्यामध्ये ST आहोत.
काल बीडमध्ये जो मोर्चा झाला त्यामध्ये अनेक समाजातील नेते मंडळी तिथं आले होते. त्यामध्ये धनंजय मुंडे यांचं असं म्हणणं आलं की बंजारा आणि वंजारा हे दोन्ही एक आहेत.
एकच.
ह्यावरती तुमची भूमिका काय? समाजामध्ये त्याची म्हणजे प्रतिक्रिया सुद्धा चुकीच्या पद्धत म्हणजे उमटली आहे, त्यावर
हो, कॉन्ट्रावर्सी निर्माण झाली त्यामुळे. पण माझं वैयक्तिक जे मत आहे, मी दोन गोष्टी सांगतो. पहिली गोष्ट, मी धनंजय मुंडेचा आभार व्यक्त करीन की त्यांनी बंजारा समाजाच्या आदिवासी संवर्गातील आरक्षणाला पाठिंबा दिला आणि ते पाठिंबा व्यक्त करण्यासाठी मोर्चात सहभागी झाले. आणि त्याचबरोबर इतरही राज्यभरात वेगवेगळ्या जाती संवर्गाचे, समाजाचे, पक्षाचे जे जे लोक बंजारा समाजाला पाठिंबा देत आहे, मी त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. राहिला प्रश्न की आम्ही एक आहोत, बरोबर आहे. काही गोष्टी म्हणजे जात म्हणून आम्ही वेगळे आहोत, आम्ही बंजारा वेगळे आहोत, वंजारी वेगळे आहेत, ते गावात राहतात, आम्ही गावाबाहेर तांड्यात राहतो. पण आमचा जो मूळ प्रवर्ग आहे तो OBC आहे. OBC म्हणून, VJNT म्हणून एक आहे म्हटलं त्याच्यात काही वाईट नाही. धनगर, हटकर, वंजारी, गोसावी, नावी, आपलं हे वासुदेव, त्याच्यानंतर वडार, कैकाडी, हे सगळे एक आहो म्हणलं तर असं काही ते
समाजातील काही लोकांचं असं म्हणणं आहे की गोपीनाथ मुंडेंनी सुद्धा एक आहोत म्हणून बंजाराच्या वाटेचं जे आरक्षण आहे ते खाल्लंय आणि तुम्ही सुद्धा तोच प्रयत्न करतात का, असंच समाजातील काही जाणकारांनी म्हणत आहे, त्याच्यावरती तुमची भूमिका काय?
नाही, पण मी तुम्हाला हो.
बंजारा समाजाचं आरक्षण घेण्याचा डाव आहे का त्याच्यामध्ये?
नाही, बंजारा समाजाचं आरक्षण घेण्याचा त्यांचा डाव नसावा आणि तसं जर असेल तर तो चुकीचा आहे. कारण की हे बघा, बंजाराचे तुम्ही हे बघा, लक्षणे बघा, बंजाराची परिस्थिती बघा आणि इतर समाजाची तुलना जर केली तर तुम्हाला लक्षात येईल ना परिस्थिती, आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती. आज बंजारा समाजाच्या महाराष्ट्रातील 50पेक्षा जास्त तांड्यांना अजून जोड रस्ता नाही आहे. आज बंजाराच्या 90पेक्षा जास्त तांड्यांना पिण्याच्या पाण्याची योजना नाही आहे. महिलांना आणि लहान लहान मुलींना 3-3, 4-4 किलोमीटर पाणी शेंदून आणावं लागतं. ही परिस्थिती इतर समाजाची नाही आहे. आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, राहणीमान, जीवनमान, त्यांच्या प्रॉपर्टीज, आज बंजाराचे ॲव्हरेज 70% लोक मजुरी करतात, बंजाराचे 20% लोक शेती करतात, 10% लोक इतर प्रकारचं व्यवसाय किंवा काही कामधंदा, मिस्त्री, ड्रायव्हिंग हे ते असं करतात. आणि बंजारा समाज फक्त 1% असे लोक आहे किंवा 2% असे लोक आहे ज्यांचे मजबूत पक्के घर आहेत. अशा परिस्थितीत हा बंजारा समाज आहे.
आता सर, पुढची भूमिका काय असेल?
आणि आपण भीती स्वतः निर्माण करण्याला काही अर्थ नसतो. असे गैरसमज पसरवून आंदोलनापासनं बंजाराची दिशाभूल करण्याचं काम समाज माध्यम, काही लोक, काही षडयंत्रकारी हे करत असतात. आपण त्याच्यापासून वाचून आपण फोकस्ड राहायचं. आपलं फक्त एकच लक्ष, एकच मिशन, ST आरक्षण. बंजारा समाजाने गोंधळून न जाता, कोणाशी वादविवाद न घालता आपलं जे काम आहे त्या कामावरती लक्ष द्यावं.
महाराष्ट्रामध्ये मराठा मोर्चा सुद्धा निघत आहे, ओबीसीचा आक्रोश सुद्धा होतोय.
हो.
त्याच धर्तीवरती आता बंजारा समाजाचा ST मध्ये समावेश करण्यासाठी मोर्चे निघत आहेत.
हो. हो.
जर शासनाने लवकरात लवकर निर्णय नाही घेतला तर समाज म्हणून आपली भूमिका, पुढील रणनीती काय?
नाही घेतलं. मी कालच एक महिन्याची अल्टिमेटम सूचना सरकारला दिलेली आहे माध्यमाच्या द्वारे. एक महिन्याच्या आत आमचे जातीचे प्रमाणपत्र आदिवासी म्हणून द्या, नसता आम्ही मुंबई जाम करायला सज्ज आहोत. बंजारा समाजाचे सर्व लोक स्वखर्चाने, एकही रुपयाचा खर्च बंजारा समाजावर करायची गरज नसते. आणि आम्ही असे कष्टाळू लोक आहेत की आम्ही तांड्या तांड्यातून निघून पायीसुद्धा मुंबईला जाऊ शकतो. त्याच्यामुळं मग मुंबई जाम करायला लागतंच काय? 1 कोटी 20 लाख समाज आहे. म्हातारे, वयोवृद्ध, आजारी आणि अशक्त आणि कमी वयाचे लहान मुलं जर सोडले तर सगळेच बंजारा मुंबईला निघून जाऊ आम्ही. एरवीच भटक्याच आहेत आम्ही, आमची जातच भटकी आहे.
मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.